नमस्कार, राम राम, गुड I C. मी उत्तम काका शितोळे. आज आम्ही पोहोचलेलो आहोत जी भारतभर आमचं एक मिशन चालू आहे की रोगमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती या माध्यमातून. आज धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुका, वाशी तालुक्यातील पारा हे गाव आणि पारा गावातील एक प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, उत्तम नरहरीजी भराटे साहेब. राम राम. तर या ठिकाणी पासष्ट प्लस वय या व्यक्तिमत्वाचं आहे आणि आज शरीर म्हणलं की आजार आलेच, कुठला ना कुठला आजार माणसाच्या शरीरात असतो. यांच्या शरीरामध्ये दमा, ज्याला अस्थमा म्हणतात, त्याच्यापासून चालल्यानंतर ह्यांना दम लागणं, काय हातपायाला गोळे येणे आणि त्याचबरोबर ॲसिडिटीचा पण त्रास यांच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होता. तर आपण एक महिन्यापूर्वी मी त्यांचेच पुतणे या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत चंद्रकांतजी भराटे, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष धाराशिव जिल्ह्याचे, हे पण आहेत. साहेब नमस्कार. आज त्यांच्यामुळं त्यांच्या घरी जाण्याचा योग आला आणि आपल्या पुतण्यावर विश्वास ठेवून त्यांनी औषधाची आणि माझी ओळख नसताना सुद्धा औषध घेतले आणि आज याच गावात आल्यानंतर त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी आनंदानं सांगितलं की हा आजार माझा कमी झालेला आहे. तर थोडंसं एक मला फक्त माहिती सांगा की तुम्हाला जो त्रास होता हा काय होता आणि हे जे औषध आहे तर हे औषध आपण घेतल्यानंतर हा त्रास तुमचा कसा कसा कमी झाला. तर या ठिकाणी हे प्रेक्षक प्रेक्षक जे आहे हा आपला व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात जातो, इथे इतक्या पुरता राहत नाही मर्यादा, त्याच्यामुळे हे चालू आहे. तर ह्याचा तुमच्या बोललेल्या शब्दाचा फायदा हे अनेक पेशंटला होणार आहे. तर नमस्कार, सांगा काय म्हणजे तुमचा अनुभव होता, तुमचं नाव सांगा, तुमचं आजार काय होता तो सांगा. थोडा अलीकडून व्हिडिओ घ्या जवळून. उत्तम नरहरी भराटे, थोडं मोठ्या आवाजात सांगा.
राहणार पारा, रा राहणार पारा.
म्हणजे राहणार पारा.
मला जे औषधं दिले होते दम्यावरले, माझा दमा कमी झाला आणि हातपायाला गोळे जे येत होते ते बी कमी झाला.
हा बर, म्हणजे दमाचा पण त्रास कमी झाला तुमचा. तुम्हाला तीन महिन्याचे औषध मी सांगितले होते पण तुमचा एक महिन्यातच त्रास कमी झाला, पूर्ण दमाचा त्रास कमी झाला.
एका महिन्यात
बरं, पुन्हा हातपायाला गोळे येत होते ते पण कमी झाले.
कमी झाले आणि पित्त जेवढं होतं ते सगळं खलास झालं.
हा, पित्ताचा पण त्रास कमी झाला आणि चालल्यानंतर दम लागत होता तो पण कमी झाला, म्हणजे फ्रेश वाटायला लागले तुम्हाला आता.
तो बी तो बी कमी झाला.
हा, पण
फक्त येऊन जाऊन तिथं आहे मणक्याचा आजार
हा मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदर दम्याचा त्रास कमी करून घेऊ, पण आपण मणकेवर नंतर हे करू.
झाला झाला.
तर या माध्यमातून हा नक्कीच औषध हे जी तुम्हाला दिलेले होते हे औषध खरोखरच चांगले आहेत का? हा, ह्या असे जी तुम्हाला काही औषध दिलेले होते मी, बरोबर आहे. हीच तुळशी एक दिलेली होती, बरोबर आहे का? तुळशी आहे का तिथं?
तुलसी ॲलो डायजेस्ट, हां, या काही अशी तुलसी एक दिलेली होती यांना.
हा.
हां, त्याच्यानंतर ही ॲलो डायजेस्ट एक दिलेली होती. ही दिली ना तुम्हाला सगळं, बरोबर आहे. ॲलो डायजेस्ट काय तुलसी, पुन्हा लंग्स केअर दिलेलं होतं, अर्जुनारिष्टा दिलेलं, हां हे लंग्स केअर एक दिलेलं होतं, हे लंग्स केअर दिलेलं होतं. त्याच्यानंतर अर्जुनारिष्टा पण दिलेला होता, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मी काही टॅबलेट पण दिलेल्या होत्या. या माध्यमातून काय हा तुमचा जो आजार आहे काय हा कमी झाला. तर नक्कीच हा तुमचा व्हिडिओ आपल्या गावातल्याच नाही तर अनेक आसपासच्या पंचक्रोशीतल्या जिल्ह्यातल्या नाही तर अनेक ठिकाणी याचा फायदा होणार आहे. आपल्या पवित्र वाणीतून जे काही सत्य शब्द सांगितले तुम्ही याचा, तर या ठिकाणी धन्यवाद. की रोगमुक्त कुटुंब विषमुक्त शेती आमचं मिशन आहे. डब्ल्यू एच ओ प्रमाणित सर्टिफाईड हे हरिद्वार या ठिकाणी सर्व औषध तयार होणारे हे भारतभर औषध आपल्याला कुठल्याही जिल्ह्यात, तालुक्यात, राज्यात सगळीकडेच मिळतात आणि प्रत्येक गावागावामध्ये आज हे एक या माध्यमातून आमचं एक छोटं मोठं एक आयुर्वेदाचं एजन्सी, आयुर्वेदाचं शॉप देण्याचं हे चालू आहे. या माध्यमातून या ठिकाणी हे शेतकरी संघटनेचे काय उपाध्यक्ष धाराशिव जिल्ह्याचे चंद्रकांतजी भराटे साहेब यांना आम्ही या आयुर्वेदाचं मेडिकलचं शॉप दिलेलं आहे. लवकरच अगदी काही दिवसामध्ये त्याची ओपनिंग पण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आज त्यांचा मेडिकलचा जो माल आलेला होता तो आम्ही त्यांना या ठिकाणी द्यायला आलेलो होतो. तर हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्यानंतर जे जवळचे कोणी गावातले किंवा पंचक्रोशीतले असतील नक्कीच हे आयुर्वेद औषध पायाच्या नाकापासून डोक्याच्या केसापर्यंत सर्दी, खोकला, ताप, मुळव्याध, मुतखडा, वात, कफ, पित्त, थायरॉइड, हृदयविकार, त्वचाविकार, अस्थमा असे जे आजार आहेत, अटॅक, कॅन्सर सारखे अशा सर्व आजाराला उपयुक्त असणारे असे ही औषध आपल्याकडे या ठिकाणी गॅरंटेड प्युअर आयुर्वेदिक औषध मिळतात. तर हे औषध तुम्ही शंभर टक्के वापरा आणि आपलं कुटुंब आणि आपलं शरीर हे निरोगी बनवा, एवढीच आम्ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. राम राम, रामकृष्ण हरी. गुड.